नमस्कार. वृक्षारोपण आज जर आपण पाहिलं तर शहापूर तालुक्यात या पावसाळी हंगामामध्ये वृक्षारोपणाचे अनेक कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळत आहेत. वृक्ष लागवड व संवर्धन वनमहोत्सव हा कार्यक्रम शहापूर तालुक्यातील दसई रेंजच्या जवळ असलेला साखरवाडी इथे मैदानावरती होत आहे आणि या ठिकाणी अनेक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून आज वृक्षारोपण करतात. खरं तर काळाची गरज ही वृक्षसंवर्धन आहे आणि त्याच्याच मुळे आता हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, जे काही अधिकारी आहेत वन विभागाचे, हे एकत्र आलेत आणि त्यांनी आज हा उपक्रम हाती घेतलेला आहे. जर पाहिलं तर वृक्ष लागवड व संवर्धन वनमहोत्सव हा शिवनेरी साखरवाडी दसई या ठिकाणी राबवण्यात आला. यामध्ये 7 माउंटेनियर्स आणि मुंबई वनक्षेत्रपाल दसई, निसर्ग पर्यावरण सामाजिक संस्था, सत्संग परिवार शिवनेर, तसेच परिसरातील ग्रामपंचायत, त्यांचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ हे या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. हा वनमहोत्सव आज महाराज दसई परिसरातील साखरवाडी या ठिकाणी राबवण्यात आला आहे. अनेक प्रकारची वृक्ष या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत आणि त्याचं संवर्धन केलं जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे.